मागील पंचवीस दिवसांपासून वसईकरांची झोप उडवणारा बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं आहे. मंगळवारी पहाटेच्या साडेतीनच्या सुमारास किल्ल्यात दहशत निर्माण करणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. एकोणतीस मार्चला वसईच्या किल्ल्यात बिबट्या आढळून आला होता. तेव्हापासून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. याशिवाय या भागात नागरिकांना पर्यटनास बंदीही घालण्यात आली होती. त्या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्याला पकडण्यासाठी वनविभागाने किल्ल्यातील भागात ट्रॅप कॅमेरे, रेस्क्यू पथक, आवश्यक ठिकाणी पिंजरे लावले होते. परंतु मानवी वर्दळ व इतर अडचणी यामुळे वीस ते पंचवीस दिवस उलटून गेले तरी या बिबट्याचा शोध लागला नव्हता. त्यानंतर वनविभागाकडून सातत्याने बिबट्या पकडण्याच्या नियोजनामध्ये बदल करून बिबट्याच्या हालचालीवरती लक्ष ठेवून त्यानुसार पिंजरे लावले जात होते. संध्याकाळी रोरो सेवा देखील बंद करण्यात आली होती. मंगळवारी पहाटे अखेर हा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. पंचवीस दिवसानंतर या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला आता यश आलं आहे. बिबट्या जेरबंद झाल्याने मागील महिन्याभरापासून भीतीच्या सावटाखाली असलेल्या वसई किल्ल्यातील परिसरातील किल्लाबंदर, पाचूबंदर भागातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे.